मकर संक्रांतीला पुष्पयोग, 7 राशींना सुवर्णकाळ, सूर्यासारखे उजळेल भाग्य, पद, पैसा आणि भरभराट. नववर्ष सुरू झाले आहे. 14 जानेवारी रोजी सन 2025चा पहिला मोठा सण जो असतो तो मकर संक्रांतीचा असतो. सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. यंदाच्या वर्षी मकर संक्रांतीला पुष्प नक्षत्राचा योग असल्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढल्याचे सांगितले जात आहे. मकर संक्रांतीपासून पुन्हा शुभ कार्याची सुरुवात देखील केली जाते अशी आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्यता आहे. या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना दिले जाते. त्यामध्ये हरभरा, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टीचा समावेश असतो. ह्या सर्व गोष्टी सुगडीत भरून त्या देवाला अर्पण केले जातात. संक्रांतीचा आधीचा दिवस महत्त्वाचा मानला जातो महाराष्ट्रामध्ये, कारण की त्या दिवशी भोगी या नावाचा सण साजरा केला जातो. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व संक्रांतीला असते. मकर संक्रांतीचा सण अनेक अर्थी महत्त्वाचा मानला जातो. पतंग उडवणे या दिवसाचे विशेष मानले जाते. सूर्याच्या मकर राशीतील गोचर आणि मकर संक्रांतीला जुळून येणारे शुभयोग काही राशीसाठी उत्तम मानले गेले आहेत. धनलाभासह भरभराटीचा हा काळ ठरू शकतो असे म्हटले जात आहे. जाणून घेऊया त्या राशीबद्दल. पहिली रास आहे मेष. मेष राशीला मकर संक्रांती शुभ ठरू शकेल. आर्थिक प्रगती आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी मकर संक्रांत शुभ ठरणार आहे. चांगली बातमी मिळू शकते. जीवनात सकारात्मक बदल होण्याची चिन्हे आहेत. व्यवसायात नफा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी मेहनतीचे सकारात्मक फळ त्यांना मिळू शकते. धनलाभ होऊ शकतो. यश प्रगतीच्या अनेक संधी प्राप्त करून देऊ शकतात. आता दुसरी रास आहे वृषभ. मकर संक्रांती काळात उत्पन्न वाढू शकेल. नोकरीत बढतीच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांसाठी काळ हा चांगला राहील. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. गुंतवणुकीवर चांगला परतावा फळ मिळू शकेल. व्यवसायात प्रगती होऊ शकते. तिसरी रास आहे कर्क. मकर संक्रांतीचा काळ चांगला जाऊ शकेल. नवीन वर्षात आर्थिक प्रगती होऊ शकेल. जीवनसाथीची साथ मिळू शकेल. व्यवसायात विस्तार संभवतो. एखादी प्रदीर्घ इच्छा पूर्ण होऊ शकते. नोकरदार लोकांना त्यांच्या आवडत्या कंपनीत काम करण्याची संधी देखील मिळू शकते. भावंडाचे नाते अधिक घट्ट होऊ शकते. कार्यक्षेत्रात यश मिळू शकेल. उधारी परत मिळवण्याची शक्यता आहे. आता चौथी रास आहे सिंह.
चांगल्या दिवसाची सुरुवात होऊ शकते. कामात आत्मविश्वासाने पुढे जाल. आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यवसायात प्रगती होऊ शकते. नोकरीत असलेल्यांना बढती मिळू शकते. नेतृत्व क्षमता वाढेल. मेहनतीचे पूर्ण फळ मिळू शकेल. परदेशात व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. पाचवी रास आहे कन्या. अनेक अनपेक्षित परिणाम प्राप्त होऊ शकतील. स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांना चांगल्या यशासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधन कार्यास रस असलेलीच्या तुलनेत अधिक यशस्वी होतील. व्यवसायावर लक्ष केंद्रित करणे आणि नातेवाईकाविषयी जास्त काळजी न करणे हे आपल्यासाठी चांगले राहील. त्याचबरोबर सहावी रास आहे वृश्चिक. नशिबाची साथ लाभू शकेल. सुदैवाने कामात यश देखील मिळू शकेल. मान सन्मानात वाढ होऊ शकेल. बोलण्यातून लोकांवर प्रभाव पाडण्यात यशस्वी व्हाल. अडकलेले पैसे परत मिळू शकतील. आत्मविश्वास वाढू शकतो. व्यवसायात लाभ होऊ शकतो. आर्थिक प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. आता सातवी रास आहे मकर. हा कालावधी शुभ ठरू शकतो. व्यवसायात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि ऊर्जा असेल. प्रेम जीवनात आनंद राहील. मित्रांसोबत देशबाहेर जाण्याचा योग आहे. तसेच विवाहित जोडप्याचे नाते अधिक घट्ट होऊ शकते. ही माहिती आपल्या व्हिडिओमध्ये जी दिलेली आहे ती गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतावर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकते असे सांगितले जात आहे. बोला जय बाळूमामा.